नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून सात हजार सातशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान राहिलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती घाटंजी या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार नऊशे पंचाळीस रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्ती दर आहे आठ हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस पुढील बाजार समिती बरोबर आहे या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्ती दर आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टे